हाय हॅलो, मी छाया. मी सर्वांचं स्वागत करते परत एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये आणि मराठी यूट्यूब चॅनलवरती. सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण अशी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या एका छानशा नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आज जी छोटी बेडरूम आहे ना, तर तिथूनच व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. ही रूमसुद्धा मी काल आवरून घेतलेली आहे. याची थोडीशी मी क्लिप घेतलेली आहे की मी कशा पद्धतीनं म्हणजे रूम आवरण्याच्या अगोदर कशी रूम अस्तव्यस्त झालेली होती, किती पसारा निघालेला होता, हे मी थोडंसं शूट घेतलेलं आहे. तर मी या व्हिडिओमध्ये ते ॲड करणार आहे. तर म्हटलं चला व्हिडिओला सुरुवात. काल आहे ना तुम्हाला व्हिडिओच नाही आला, कारण काल म्हणजे व्हिडिओ बनवून ठेवलेला होता आणि म्हणजे थोडासा व्हॉइस ओव्हर द्यायचा बाकी होता, तर मला वेळच नाही भेटला, कारण ही रूम आवरायला काढलेली होती ना, तर मग एवढा वेळ गेला ही रूम आवरायला, तर मग त्याच्यामुळं मला ते थोडासा व्हॉइस ओव्हर द्यायचा राहून गेलेला होता. तर पूर्ण अख्खा दिवस ही रूम माझे आवरण्यातच गेलेली आहे. तरी मी एक दिवस काय केलं होतं, हे दिसतंय तुम्हाला इथं बुक, तर हे बुक आहे ना, एक दिवस मी वेळ होता तर पूर्ण आवरून ठेवलेले होते व्यवस्थित, कारण याच्यातही बराचसा वेळ जातो ना, तर मग ते तेवढा वेळ समजा माझा वाचला, नाहीतर मग पूर्ण म्हणजे मला संध्याकाळच झाली होती पूर्ण रूम आवरायला. त्याच्यानंतर मग तरी इथं बाथरूमजवळचा जो पॅसेज आहे ना, तर तो सुद्धा मग मी आवरून घेतलेला आहे. म्हणजे हे रूम आवरली, मग हातोहात तो पण म्हणजे व्यवस्थित आवरून ठेवलेला आहे. तर चला दाखवते मी कशा पद्धतीनं रूम सेट केलेली आहे. तर चला. आणि हो, आज आहे ना हॉल पण म्हणजे आवरायला काढलेला आहे. तर हॉलमधला म्हणजे सोफा आहे ना, तर सकाळी मी देवांच्या पप्पाकडून थोडासा समोर सरकावून घेतलेला आहे, कारण मग तो मला एवढा म्हणजे ओढल्या नाही जात, तर मग त्यांनी मला थोडासा समोर असा करून दिलेला आहे. तर मागची साईड मी व्यवस्थित पुसून घेणार आणि भिंतीसुद्धा मी पोछानंच पुसून घेतलेलं आहे. मी तसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर भिंतीसुद्धा आहे ना मी पोछानंच पुसून घेत असते, इतक्या स्वच्छ होतात भिंती. तुम्ही जर पोछा म्हणजे वॉटरप्रूफ कलर असला ना मारलेला, तर तुम्ही म्हणजे पोछानं पुसून बघा, एवढ्या स्वच्छ आणि क्लीन होऊन जातात. म्हणजे काही असली धूळ तर पूर्ण धुळेनं व्यवस्थित निघून जाते. तर चला इथं माझा हॉलही आवरून घेते आता आणि रूमसुद्धा कशी आवरलेली आहे, कशा पद्धतीनं सेट केलेली हेही दाखवते आणि हॉलमधला पसाराही दाखवते तुम्हाला की कशा पद्धतीने. तर चला मग. तर इथं ज्या ह्या क्लिप घेतलेल्या आहे ना, तर ह्या मी आदल्या दिवशी घेतलेल्या आहे. छोटी बेडरूम आवरायला काढलेली होती ना, तर त्या दिवशी ह्या क्लिप घेतलेल्या आहे. तर इथं बऱ्याच ठिकाणी देवांशने ना भिंतीवरती असं लिहून ठेवलेलं होतं. तर मग ते लिहून ठेवलेलं असलं तर ते मिटवायचं कसं, कारण त्याच्यामुळं काय होतं, आपण घर म्हणजे किती आवरलं तरी आपली नजर आहे ना, ते लिहिलेलं असतं ना मुलांनी भिंतीवरती, त्याच्यावरच पडते. मग असं वाटतं आपण रूम आवरलीच नाही. तर इथं मग मी काय केलं, जे खोडरबर असतं ना म्हणजे इरेझर, तर ते घेतलेलं आहे आणि थोडंसं ते भिंतीवरती पाणी शिंपडायचं आणि ते इरेझरनं असं खोडायचं. एकदम वॉटरप्रूफ कलर असला ना तर खरोखर ते म्हणजे असं पटकन 5-6 मिनटात ते पूर्ण व्यवस्थित खोडलं जातं. कारण तुम्ही पाहिलं असेल तर इथं मी एवढं सारं त्यानं लिहून ठेवलेलं होतं, तर मी ते पूर्ण खोडून टाकलेलं आहे. म्हणजे परत दुसऱ्या ठिकाणी पण लिहिलेलं होतं, तर ते पण पूर्ण खोडून टाकलेलं आहे. तर ह्या पद्धतीनं आपण खोडरबर म्हणजे इरेझरच्या साह्यानं भिंतीवरती जे मुलांनी लिहिलेलं असतं ना, तर आरामात म्हणजे मिटवू शकतो. तर इथं तुम्ही पाहिलं असेल तर एवढा सारा पसारा झालेला होता रूममध्ये. तर एवढी पूर्ण रूम मला आवरायला पूर्ण दिवस गेलेला आहे, म्हणजे अख्खा दिवस माझा हे आवरण्यातच गेलेला आहे. काढल्याच्या नंतरच समजलं की एवढा सारा पसारा हा झालेला आहे आणि हा पसारा आता आवरायचा आहे. तर आपले जे पूर्वज होते तर त्या पूर्वजांनी हे असे सणवार आले तर त्या सणावारांना घर आवरायचं, दिवाळी, दसरा, नवरात्र, गणपती, तर याच्यामागं काहीतरी कारणं असतील, त्या म्हणजे त्याच्यामुळंच त्यांनी ह्या अशा परंपरा ह्या रूढी लावून ठेवलेल्या आहे. तर चला इथं आता रूम पटकन आवरून घेते, कारण ही रूम आवरायला मला बराच वेळ गेलेला होता. जे कॉट ठेवलेले ना दोन, तर त्या एका कॉटमध्ये एक म्हणजे गाद्या ठेवलेल्या आहे आणि एका कॉटमध्ये भांडेच ठेवलेले आहे. म्हणजे आपल्या कधी न कामात पडणारे जे भांडे असतात ना, तर ते भांडे ठेवलेले आहे. आणि ते भांडे मला लग्नामध्ये म्हणजे आपल्याकडं आंधण दिलं जातं तर ते आलेले ना, तर त्याच्यामुळं ते भांडे कधी कामातही नाही पडत. फक्त मी स्वच्छ पुसून घेत असते आणि परत जसेच्या तसे ते व्यवस्थित ठेवून देत असते. बस दरवर्षी तेच असतं की ते काढायचे, पुसायचे आणि ठेवून द्यायचे. तर अशा पद्धतीनं रूम सेट केलेली आहे. म्हणजे ही मी दुसऱ्या दिवशी घेतलेल्या क्लिप आहे. तर इथं माझ्याकडं दोन्ही सारखे बेडशीट नव्हते ना, म्हणजे दोन कॉट असल्यामुळं बेडशीट कसे सारखे असले तर रूम म्हणजे व्यवस्थित दिसणार. तर बेडशीट म्हणजे सारखे नसल्यामुळं, बेडशीट तर खूप आहे पण ते दोन सारखे नसल्यामुळं मग इथं मी माझ्याकडे जे होते ना मोठ्या बेडवरले, तर तेच बेडशीट आहे ना, तर मी ह्या कॉटवरती म्हणजे थोडीशी घडी टाकून टाकून दिलेली आहे. तर खूप सुंदर अशी रूम व्यवस्थित वाटत होती. आणि जेव्हा हा पसारा आवरून घेतला जातो ना, तर त्याच्यानंतर एकदम असा रिकामा झाल्यासारखी वाटते रूम, म्हणजे वेगळंच लुक येऊन जातं. तर इथं बाथरूमजवळचा जो पॅसेज आहे ना, तर तो पण मी म्हणजे व्यवस्थित आवरून घेतलेला आहे, व्यवस्थित पुसून घेतलेला आहे. म्हणजे पडदेही काढले होते दोन, ते पडदेही मशीनला लावून दिलेले होते. तर इथं वरती शोपीस ठेवलेले, तर ते पण व्यवस्थित धुवून घेतले, वाळू दिले आणि त्याच्यानंतर मग ते ठेवून दिलेले होते. म्हणजे मला रात्री 10-11 वाजेपर्यंत मी रूममधलंच काम केलं. तर इथं बेसिंगचा जो भाग आहे ना, तर तोही मी व्यवस्थित क्लीन करून घेतलेला आहे. म्हणजे बेसिंग व्यवस्थित पुसून आरसाही एकदम क्लीन केलेला आहे. तर इथं जे मी म्हणजे ग्रीनवाले जे वेल असतात ना, तर ते लावलेले होते, तर ते स्वच्छ धुवून म्हणजे ठेवले आणि ते वाळलेले पण ते लावायचे राहिलेले, तर मी आता नंतर लावणार ते. तर इथं मग हॉलमधलं थोडंसं मी आता काढलेलं होतं. तर इथं असा समोर आहे ना थोडासा सोफा मी सरकावून घेतलेला आहे देवांच्या पप्पाकडून. तर जास्त तर काही धूळ झाली नव्हती, कारण सोफ्याच्या खालून म्हणजे खालची साईड आहे ना, तर त्याच्या खाली आरामात झाडू जातो. तर दररोज मी खालून झाडू मारून घेत असते, पण मला भिंतही पुसून घ्यायची होती आणि म्हटलं कोपऱ्या कापऱ्यामधली जी धूळ आहे तर ती व्यवस्थित पुसून घेऊ.
तर इथं तुम्ही म्हणसाल, ताई तुम्ही किचनमधला तर राडा काढलाच नाही, म्हणजे किचनमधले जे भांडे ते घासायला काढलेच नाही. तर न काढण्याचं कारण म्हणजे एवढ्या दिवस आम्हाला सुतकच होतं, म्हणजे मंगळवारी आमचं सुतक फिटलं आणि त्याच्यानंतर मग मधातच माझा प्रॉब्लेम आला. तर मग राहिलीच किती दिवस, 3-4 दिवस राहिले. तर त्याच्यामुळं मग मी पहिल्या बेडरूम करून घेतल्या, कारण किचन काढायचं म्हटलं की किचनला आरामात 2-3 दिवस लागतात, कारण सगळे भांडे घासणं, सगळे भांडे व्यवस्थित ठेवणं आणि त्याच्यानंतर गॅसचा ओटा जर क्लीन करायचा म्हटला तर त्यालाच अख्खा एक दिवस चालला जातो. तर आरामात 3 दिवस म्हणजे किचन साठी लागतात. तर त्याच्यामुळं मग मी किचन काढलंच नाही, म्हटलं आपलं बेडरूम साफ करून घेऊ आणि हॉल पण साफ केला नसता, पण माझा देव्हारा जो आहे ना तर ते हॉलमध्ये असल्यामुळं मला म्हणजे हॉल पहिले साफ करावा लागणार होता, कारण मी घट स्थापित करत असते ना देव्हाऱ्यामध्ये, म्हणजे मी घट बसवत असते, तर त्याच्यामुळं मग मी हॉल काढलेला आहे. तर म्हटलं आता किचनमध्ये कसं आपण एरवी काही घट पण बसवणार नाही, त्याच्यापेक्षा आपण आहे ना हॉलच क्लीन करून घेऊ आणि किचन म्हटलं दिवाळीच्या अगोदर मग व्यवस्थित म्हणजे सगळे भांडे बिंडे घासून सगळं फर्निचर व्यवस्थित पुसून, तर याला आरामात 2-3 दिवस जातात. तर मग त्याच्यामुळं मी किचन काढलंच नाही, म्हटलं जे आपलं महत्त्वाचं आहे तेच आपण करून घेऊ. आणि एखाद्या वेळेस काय आपण जर अशी साफसफाई नाही केली, आता बऱ्याच जणांकडून होत नाही, कोणी जॉब करतं, कोणाच्या मागं छोटे छोटे मुलं बाळं असतात, तर त्याच्यामुळं बऱ्याच जणांची साफसफाई होत नाही. तर मग अशा वेळेस काय करायचं, म्हणजे असा बऱ्याच जणांना प्रश्न पडलेला असतो की मग आता साफसफाई तर झाली नाही, आपल्याला तर घट बसवायचा, मग अशा वेळेस काय करायचं? तर अशा वेळेस ना घरामध्ये थोडंसं गोमूत्र असतं ना गाईचं, तर ते सगळीकडे शिंपडून द्यायचं, म्हणजे घर पवित्र होऊन जातं. कारण गाईच्या रूपामध्येच 33 कोटी देव म्हणजे बसलेले, तर तिचं जे गोमूत्र असतं ते एकदम पवित्र असतं. तर थोडंसं काय करायचं, मग एका वाटीमध्ये थोडंसं गोमूत्र घ्यायचं आणि ते सगळ्या घरामध्ये शिंपडून द्यायचं, तर आपलं घरही पवित्र होऊन जातं. तर अशा वेळेस टेन्शन नाही घ्यायचं, अशा वेळेस ह्या पद्धतीनं तुम्ही असं करू शकता. तर मी आता तेच करणार आहे, किचनमध्ये ना थोडंसं सगळीकडं गोमूत्र कोपऱ्या कापऱ्यामध्ये टाकून देणार, म्हणजे शिंपून देणार. तर नाही झालं तर मग एखाद्या वेळेस आपण असंही करू शकतो. तर जर आपल्याकडून जर ते होत नसेल तर मग आपण रिकामी धावपळ करून आपल्या जीवाचा वडाताण करून ते काही अर्थ नाही त्या गोष्टीला. त्याच्यापेक्षा कसं, आणि महत्त्वाचं माझं म्हणणं काय आहे, आपली प्रॉपर साफसफाई असते ना तर ती होणं खूप गरजेची आहे. वरवर करायची आणि झाली साफसफाई याला काही अर्थ नसतो, कारण ते परत आपण ह्या गोष्टी कशा नेहमी नेहमी काढत नाही. आता मी आता हे आता काढलं तर आता आपण पुढच्या दिवाळी म्हणजे दसऱ्यालाच हे सगळं साफ करणार, तर त्याच्यापेक्षा काय करायचं मग, तर अशा वेळेस काय करायचं, सगळीकडं थोडंसं गोमूत्र शिंपडून द्यायचं.
कारण बऱ्याच जणांचे काय होतात, तब्येतीचे प्रॉब्लेम असतात, कोणाचे म्हणजे तब्येतीचे इश्यू असतात. हेच मग आपण ह्या पद्धतीनं असं करू शकतो. थोडंसं गोमूत्र घ्यायचं आणि सगळीकडे शिंपडून द्यायचं. तर चला, इथं तुम्ही पाहिलं असेल तर इथं एवढा जोरदार पाऊस चालू झालेला होता. पावसानं तर म्हणजे एक धडाच धरलेला आहे. रपरप रपरप दुपार झाली की रपरप रपरप पाऊस सुरू होऊन जातो आणि सगळं ओलचिंब करून टाकतो. तर इथं तुम्ही पाहिले असेल हॉलमध्ये जेवढे मी शोपीस ठेवलेले ते पूर्ण पूर्ण शोपीस आहे ना काढून घेतलेले, जे धुण्यासारखे ते काढलेले आणि न धुण्यासारखे ना तर ते एका साईडनं ठेवून दिलेले. तर इथं पहिले हॉल स्वच्छ करून घेतला, म्हणजे पुसपास करून घेतला, त्याच्यानंतर मग शोपीस धुवून काढले. तर याच्यानंतर तर काही मग माझ्याच्यानं शूट पण नाही करता आलं. मग त्याच्यानंतर परत जिथल्या तिथं ते सगळं सामान सेट केलं. तर अशा पद्धतीनं मी हॉल आवरलेला आहे. कारण शूट करायचं म्हटलं ना तर त्याच्यात एवढा सारा वेळ चालला जातो. आणि एखाद्या दिवस काय होतं, आपण मोबाईल लावतो आणि मोबाईल म्हणजे ते शूट चालूच नसतं, म्हणजे कॅमेरा ऑनच नसतो, तो बंद असतो. तर बऱ्याच वेळेस माझ्यासोबत तसं झालेलं आहे. तर इथं मग मी ज्या नंतरचं काही जास्त शूट नाही केलं. तर इथं या पद्धतीनं असा मी हॉल आवरून घेतलेला आहे व्यवस्थित क्लीन समजा. आणि जेव्हा आपण हे आवरतो तर त्याला वेगळंच रूप म्हणजे असं लूक येतं आणि एवढं फ्रेश वाटतं घरामध्ये. जिथे हात फिरे तिथे लक्ष्मी वास करे, म्हणजे अशी एक म्हण होती, पहिले लोकं म्हणायचे. पण जेव्हा हे साफसफाई केल्या जाते ना तर खरोखर असं एकदम प्रसन्न वाटतं. घरामध्ये एक एकदम वेगळीच ऊर्जा येऊन जाते आणि एवढं छान वाटतं ना अशी साफसफाई केल्यानंतर. इथं हे कार्पेटसुद्धा मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे. हे की मी तुमच्यासोबत शूट केलं नाही. कार्पेट धुतले, पडदे धुतले, म्हणजे बरंचसं काही असं स्वच्छ केलेलं आहे. आणि हे जे घेतलेलं आहे ना आता मी हा शूट, तर हे दुसऱ्या दिवशी घेतलेलं आहे. तर इथं कडक ऊन पडलेलं होतं ना, तर सकाळीच नळ आलेले होते. तर इथं मी कार्पेट स्वच्छ धुवून घेतलं आणि कडकड म्हणजे उन्हामध्ये ते चांगलं वाळलेलं आहे. कारण ते कार्पेट उचलायचं म्हणलं की त्याला 2-3 माणसं लागतात, एवढं जड कार्पेट इथे. तर ऊन पडल्यामुळं म्हणजे ते धुण्यात आलं. तर मग स्वच्छ धुतलेलं होतं आणि एकदम वाळलेलं होतं. तर इथं मग मी हॉलमध्ये ते टाकून दिलेलं आहे. तर अशा पद्धतीनं हॉल आवरून घेतलेला आहे, सगळ्या वस्तू व्यवस्थित पुसून घेतलेल्या आहे. आणि इथं की हॉलमध्येच मी म्हणजे घट स्थापित करणार आहे. तर त्याचाही तुम्हाला छानसा एक व्हिडिओ येणारच, तसा मी तो शूट करण्याचा प्रयत्न करणार. तर सगळी साफसफाई करून झाली, म्हणजे जो जिन्याचा भाग आहे ना, म्हणजे जिथं जिना आहे, कुंड्या, ते सगळं मी स्वच्छ करून घेतलेलं आहे. जिनाही व्यवस्थित म्हणजे रिलिंग वगैरे सगळं पुसून घेतलेलं आहे. आणि खूप सारे आज पण पडदे धुतलेले होते, म्हणजे ऊन पडलेलं होतं ना, तर राहिलेले पडदे धुवून घेतले. तर इथं तुम्ही पाहिलं असेल तर इथं एवढे छान पक्षी बसलेले होते मागच्या साईडनं, म्हणजे पोपट होते. तर त्यांचा एवढा छान आवाज सुरू होता ना, तर मी थोडंसं ते कॅप्चर केलं. तर चला आता परत एवढ्या मोठ्या कपड्यांच्या मला घड्या करायचे. तर चला ताईंनो, आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जरूर लाईक करा. भेटू आपण एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना बाय.